सलग सुट्ट्यांमुळे ऐतिहासिक सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी पर्यटकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी. राजे लखोजी जाधव यांचा राजवाडा हाऊसफुल. नाताळ व त्यानिमित्ताने आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थानी पर्यटकांनी गर्दी केली आहे. ऐतिहासिक शहर व पुरा पुरातन वास्तू तसेच राजवाडा पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. नाताळ व त्यानिमित्ताने आलेल्या सलग सुट्ट्यांमुळे बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक असं सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. त्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येत समावेश आहे. सिंदखेड राजा येथे राजमाता जिजाऊंचा जन्मस्थान अर्थातच राजे लखोजी जाधव यांचा राजवाडा हाऊसफुल झाला आहे. या ऐतिहासिक स्थळाला भेट देऊन पर्यटक आनंदी झाले आहेत.
माऊली, आम्ही सातपुडा इंग्लिश मिडियम स्कूल वरडबकालचे विद्यार्थी आहोत. संग्रामपूर तालुक्यातील सातपुडा दुर्गम भागातील आदिवासी भाग, त्या आदिवासी भागातून आम्ही बुलढाणा जिल्ह्याचं केंद्रस्थान, आमचं राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ यांचं जन्मस्थान, इथं आम्ही सर्व विद्यार्थी म्हणून शैक्षणिक सहल, विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल घेऊन आम्ही या सिंदखेड राजा बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा या तालुक्यामध्ये राष्ट्रमाता मा राजमाता मा जिजाऊ यांच्या ऐतिहासिक स्थळी या जन्मस्थळी भेट देण्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी व शिक्षकवृंद इथं भेट देण्यासाठी आलो. सदर ऐतिहासिक स्थळ हे बुलढाणा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात एक नंबरचं असं स्थळ आहे, कारण की ज्यांनी आपल्या स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार केलं त्या राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊचं हे जन्मस्थळ आहे. आम्ही सर्व विद्यार्थी इथे येऊन आनंदित झालो, प्रफुल्लित झालो.
शिवराय, मी जनसेवक योगेश मस्के. सलग दोन तीन दिवस लगातार सुट्ट्या असल्याने आणि जिजाऊ जन्मोत्सव बारा जानेवारीला येत असल्याने देशभरातून आणि राज्यातून जिजाऊ भक्त जिजाऊ दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिजाऊच्या चरणी नतमस्तक होत आहे आणि आम्हालाही शहरवासियांना आनंद होतोय की राज्याच्या कानाकोपऱ्यातून जिजाऊ भक्त, शिवभक्त या ठिकाणी जिजाऊच्या दर्शनासाठी येतोय. फार वेगळा आनंद होतोय.